महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
थायलंड बँकॉक येथील धम्मकाया विपश्यना केंद्राला भदंत पय्याबोधी थेरो यांच्यासह चाळीस उपासकांची भेट. थायलंड बँकॉक येथील भव्य दिव्य धम्मकाया चैत्य विपश्यना केंद्र आहे. यामध्ये दहा लाख बुद्धांच्या मूर्ती आहे. प्रत्येक येणाऱ्या उपासकांनी या धम्मकाया चैत्य केंद्रामध्ये वर्षातून एकदा दहा लाख भिक्खू येऊन या ठिकाणी विपश्यनेस बसतात. विशेष म्हणजे ही केंद्र एका स्त्रीने निर्माण केलेली आहे. दहा लाख उपासक बसतील असे हे भव्य दिव्य धम्मकाया विपश्यना केंद्र आहे. या धम्मकाया चैत्य विपश्यना केंद्राला जगातून, बुद्धिस्ट देशातून उपासक उपासिका भेट देण्यासाठी येत आहे. भदंत पय्याबोधी थेरो यांनी आणि चाळीस उपासकांनी या ठिकाणाला भेट देऊन या ठिकाणी भदंत पय्याबोधी थेरो यांनी त्रिशरण पंचशिला दिली. या ठिकाणाची संपूर्ण माहिती घेतली.
या ठिकाणावर धम्मकाया चैत्याच्या दर्शनासाठी आम्ही सर्वजण चाललेलो आहोत. हे जे समोर चैत्य दिसत आहे त्याच्यामध्ये दहा लाख भगवान बुद्धाच्या मूर्त्या त्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत आणि त्यामध्ये म्हणजे प्रत्येक उपासकांनी येणाऱ्या तिथं मूर्ती दान केले, त्या मूर्तीच्या खाली त्या उपासकांचं नावसुद्धा लिहिलेलं आहे. या ठिकाणावर ही जी फरशी आहे दोन बाय दोनची, ती प्रत्येक उपासकांनी इथं दान केलेली आहे. त्या फरशीवर सुद्धा त्यांचं नाव तिथं खाली लिहिलेलं आहे. आणि या ठिकाणावर दहा लाख उपासक केवळ वर्षात एकदा एकत्रित येत असतात, इथं मेडिटेशन करत असतात. आणि दहा लाख भंतेजी सुद्धा या ठिकाणावर म्हणजे उपस्थित राहून वर्षात एकदा ते मोठा प्रोग्राम या ठिकाणावर घेऊन इथं मेडिटेशन ध्यान वगैरे करत असतात. या धम्मकाया सेंटरमध्ये चोवीस तास धम्मचक्र परिवर्तन सुत्ताचा कार्यक्रम चालत असतो. तर आता आम्ही पवित्र धम्मकाया चैत्याचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. त्या चैत्यामध्ये भव्य दिव्य एक भगवान बुद्धाची मूर्ती सुद्धा त्या ठिकाणावर प्रतिष्ठित प्रतिष्ठापित केलेली आहे. Thank you. सर्वांचं मंगल हो. आज आम्ही थायलंड येथील बँकॉक शहरातील धम्मकाया विपश्यना सेंटरमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणावर अतिशय भव्य महाधम्म धम्मकाया सेंटर आहे. या ठिकाणावर दहा लाख लोक एकदाच इथं विपश्यनेला बसू शकतात, वंदनेला बसू शकतात. या धम्मकाया सेंटरमध्ये दहा लाख भगवान बुद्धाच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. या ठिकाणावर अतिशय भव्य असा हा परिसर आहे आणि या ठिकाणावर विशेषतः म्हणजे उपासिका सेवेमध्ये असतात. अतिशय नम्रपणाने ते सर्व जगातील येणाऱ्या उपासक उपासिकांची, पर्यटकांची सेवा करत असतात, त्यांना योग्य माहिती देत असतात. आणि या ठिकाणावर हे जे सेंटर निर्माण झालेलं आहे ते एका महिलेने निर्माण केलेले हे विशेष म्हणजे या सेंटरची विशेषता आहे. त्यामुळं अशा या पवित्र भूमीमध्ये आज आम्ही इथं आलेलो आहोत. आता आम्ही मध्ये जाणार आहोत. या ठिकाणावर हजारो भिक्षू इथं निवासस्थानी राहत असतात आणि दर वर्षामध्ये एक प्रोग्राम होत असतो. त्या प्रोग्राममध्ये दहा लाख भिक्षू एकत्रित येऊन इथं चॅन्टिंग वगैरे करत असतात. उपासक उपासिका येत असतात, ध्यान भावना करत असतात. मध्ये सुद्धा म्हणजे विपश्यना वगैरे चालत असते. तर आज या पवित्र धम्मकाया विपश्यना सेंटरमध्ये आम्ही इथं आलेलो आहोत. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
Sādhu.
येथील आम्ही जे टुरिस्ट, बुद्धिस्ट टुरिस्ट म्हणून बँकॉकला आलेलो आहोत आणि बँकॉकमधील धम्मकाया हे सगळ्यात जगातलं मेडिटेशनचं सगळ्यात मोठं सेंटर आहे, ज्या ठिकाणी दहा लाख पब्लिक किंवा मेडिटेशनसाठी जे येणारे लोक आहेत इथे ब बसू शकतात. आणि वर्षामधून एक वेळेस इतकं मोठं इथे पाहण्यासारखं एक फेस्टिवल टाईप धम्मकाया यामध्ये मेडिटेशन सेंटरमध्ये एक पर्व भरवल्या जाते. ते पाहण्याचं आणि दहा लाख गौतम गौतम बुद्धाच्या म्हणजे शांतीच्या मुद्रेमध्ये असलेल्या मूर्तीचं आम्हाला दर्शन झालं आणि आज आम्हाला खूप धन्यता वाटते की आणि माझी तर इच्छा आहे की प्रत्येक बौद्ध धम्मातील लोकांना हे एक वेळेस तरी इथे येण्याचं सौभाग्य मिळावं आणि आम्हाला पय्याबोधी भंतेकडून हे सौभाग्य मिळालं, याबद्दल मी त्यांचेही आभार व्यक्त करते.
सात तीन दोन हजार चोवीस रोजी आज आम्ही पय्याबोधी भंतेजीसोबत आलेलो आहोत बँकॉक येथील. बँकॉक हा आहे एवढे सुंदर देश आहे की फारच सुंदर आहे. बँकॉक येथील आम्ही धम्मकाया विपश्यना सेंटरमध्ये आलेलो आहोत आणि पय्याबोधी भंतेजींनी आम्हाला दो आज तीन तारखेपासूनचा जो आमचा प्रवास आहे तो अत्यंत सु सुखदायी केलेला आहे आणि अत्यंत सुंदर असे बौद्ध विहार आहेत. सर्व आम्हाला व्यवस्थितपणे दाखवलेलं आहे. पण आज जे आम्ही बद धम्मकाया जो विपश्यना सेंटर पाहिलेला आहे ते पाहून आम्हाला एवढा आनंद झालेला आहे. एकाच वेळी विपश्यनासाठी दहा लाख लोक पाहत बस बसू शकतात आणि मूर्त्या त्याच्यामध्ये विहाराचा जो घुमट आहे त्याच्यामधील जे दहा लाख वरच्याही मूर्त्या जे बसवल्या आहेत त्या पूर्ण मूर्त्यांचा एक घुमट तयार झालेला आहे. हे अतिशय सुंदरपणे आहे आहे आणि सर्वांची माझी सर्वांना माझी अशी इच्छा आहे की सर्वांनी यावं आणि असंच पाहावं. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.